नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी रोपांपासून ते लागवडीपर्यंतच्या सर्व खर्चावर टप्प्याटप्प्याने 100% अनुदान मिळणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. म्हणून हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त पहा आणि शेअर करा. तर योजनेचा जो मुख्य उद्देश आहे तो पहिल्यांदा पाहूया आणि याच्यानंतर कागदपत्रे काय काय लागतात, अर्ज कुठे करायचा, सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी आर्थिक मदत करणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, प्रक्रिया उद्योगांना पुरेसा कच्चा माल उपलब्ध करून देणे हा मुख्य उद्देश आहे. याच्या ज्या अटी आहेत ते पाहूया. फक्त शेतकऱ्यांसाठीच हा लाभ मिळणार आहे. कोकण विभाग 0.10 ते 10 हेक्टर क्षेत्र पात्र, इतर विभाग 0.20 ते 6 हेक्टर क्षेत्र पात्र. ठिबक सिंचन बसवणे अनिवार्य आहे. एकाहून अधिक फळपिके लावता येतात. सातबारावर संयुक्त खाते असल्यास स्वतःच्या क्षेत्रावरच लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. इतर योजनातून घेतलेल्या क्षेत्राचा वजाबाकी करून या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. शेतीवर पूर्ण अवलंबून असलेल्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. आता याच्यासाठी आवश्यक कागदपत्रे पाहूया. शेतकरी ओळखपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक, जातीचा दाखला SC STसाठी, संयुक्त खात्यासाठी सर्व खातेदाराची संमती आवश्यक आहे. कुळ जमीन असल्यास कुळधारकाची संमती आणि हमीपत्र या ठिकाणी लागणार आहे. आता हा जो अर्ज आहे तो कुठे करावा ते पाहूया. तर योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला https://mahadbt.maharashtragovernment.in या अधिकृत संकेतस्थळावर अर्ज करावा. अधिक माहितीसाठी कृषी सहाय्यक कृषी अधिकारी किंवा जिल्हा कृषी विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.